रोज आईला प्रश्न पडतो की मुलांच्या टिफिनमध्ये काय करून द्यायचं, परंतु मुलांचा हा आवडीचा पराठा आहे आणि ते झटपट होणार आहे, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. किंवा तुम्ही एखाद्या वेळेस सांगू का breakfast ला सुद्धा हा नाश्ता करू शकता. पोटभरीचा नाश्ता आहे, एक वेळा खाल्लं तरी जेवणाचं काही काम नाही. चला आता झटपट बनवूया आपल्याला का आपण त्याच्यासाठी कोणकोणते साहित्य घेतलेले आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन टाकायचे आहे आणि थोडं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि किंचितच त्यामध्ये तिखट टाकायचं आहे. सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे, पूर्ण मिक्स करायचं आणि पाण्याने आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. थोडंसं घट्टच आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. इथे बटाटे घेतलेले आहे, 3 बटाटे घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला उकळून घ्यायचे आणि नंतर मॅश करून घ्यायचे. बटाटे आपले मॅश झालेले आहे. आता इथे वाटण सांगणार आहे, जिरं, मिरची आणि धने हे 3 याचं आपल्याला बारीकसं वाटण करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं, थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आणि नंतर जिरं टाकायचं. मोहरी जिरं झालं की नंतर एक चिरलेला कांदा बारीक चिरून घ्यायचा, त्याला आपल्याला तेलावर थोडा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला गाजर किसून टाकायचे आहे. 2 गाजर घेतलेले आहे, त्याला आपल्याला किसून घ्यायचे आहे. आता पराठा म्हटलं की मुलांना थोडासा हेल्दी करून द्यायचा, हेल्दी आणि पौष्टिक, त्याच्यामध्ये तुम्ही अजून बाकीचे काही टाकू शकता. आता आपल्याला त्यामध्ये वाटण टाकायचं आहे, त्यालासुद्धा थोडं परतून घ्यायचं आहे. नंतर हळद टाकायची, थोडंसं तिखट टाकायचं आणि जिरे पावडर आणि आमसूल पावडर. आमसूल पावडर जर नसेल ना तुमच्याकडे तर तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा त्यामध्ये पिळू शकता. 2 चमचे आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन त्यामध्ये आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. बेसन परतून झाल्यानंतरच आपल्याला उकडलेला त्यामध्ये बटाटा टाकायचा आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, नुसतं आपण इथे मी तुम्हाला बटाट्याचाच पराठा करून दाखवत नाही, बाकीचे त्यामध्ये आपल्याला साहित्य टाकून आपल्याला पराठा करायचा आहे. आता सगळं मिश्रण कसं मस्त मिक्स झालेलं आहे आणि त्याला आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला त्याचे पराठे करायचे आहे. आता एक उंडा घ्यायचा, आणि त्याला घोळून लावायचं आणि त्याची छोटी अशी वाटी करायची, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक गोळा ठेवून द्यायचा आहे बटाट्याचा. आधीच बटाट्याचे गोळे करून ठेवायचे आणि पूर्ण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. जसं आपण मोदक भरतो ना त्याच पद्धतीने पॅक करून घ्यायचं. उरलेले जर कणिक असेल वरतून तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि चपटा करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण बाजूने तो पराठ्याचं जे सारण असते ना ते पूर्ण बाजूने छान लागते. आणि पूर्ण आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा थोडासुद्धा फाटत नाही आहे, कारण आपण त्यामध्ये बेसन टाकलेलं आहे. तूप गरम करून घ्यायचं आणि तव्यावर आपल्याला टाकून दोन्ही साईडनी पहिले छान भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्यावर आपल्याला तूप सोडायचं आहे. बघा मस्त टम अशी फुगलेले आहे हे पराठे आणि दोन्ही साईडनी तुपाचेच आपल्याला करायचे. तुम्ही तसं तेलाचासुद्धा वापर करू शकता, पण मुलांसाठी थोडंसं तुपाचं केलं तर चांगलं आहे. आणि तुपाने कसं न पराठे हा छान असा नरमसुद्धा राहतो. बघा असे मस्त पराठे आपले झालेले आहे. आता असे सगळे पराठा मी करून घेणार आहे आणि ह्या पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.